या बैठकीत सामील होणार?
आमदार बच्चू कडू साहेब येणार होते, पण त्यांना काही थोडासा विलंब झाला आहे म्हणून आमची दुपारी मीटिंग होणार आहे सर्किट हाऊसला. आणि त्या सर्किट हाऊसला मीटिंगमध्ये नेमके आघाडीचं नाव काय असावं, त्या पर्याय, तिसरा पर्याय म्हणतो आपण किंवा पहिला पर्याय म्हणा, या सगळ्याची चर्चा तिथं केली जाईल. खऱ्या अर्थाने वेगळं वातावरण महाराष्ट्रात निर्माण झालेलं आहे की सुसंस्कृत पर्याय आपण देऊ शकतो. सगळ्या सामूहिक दृष्टिकोनातून आम्ही सगळे एकत्र या लागलेलो आहे. लोकंसुद्धा व्यथित झालेले आहेत आणि लोकांना एक वेगळा पर्याय पाहिजे आहे. आणि म्हणून आज जर बघितलं असतं तर सगळे शेतकरी संघटनेतले सगळे प्रमुख लोकंसुद्धा आज या मिटिंगला आलेत. नंतर बच्चू कडू साहेब येणार, आम्ही स्वतः इथं, मी स्वतः असणार आहे त्या मिटिंगला. आणि म्हणून एक चांगला पर्याय कसा देता येईल, कॉमन मिनिमम प्रोग्राम हा कसा करता येईल, एक जे 75 वर्षात नुसतं ह्या <clears throat> इकडनं तिकडं उड्या मारायच्या, तिकडनं इकडं उड्या मारायच्या, म्हणजे आपण एका गावात गेलो तर कसं एक मोठं गाव असलं की बुद्रुक असते, छोटं गाव असलं की खुर्द असते, तसं ते सगळं तसं तो सगळं सगळं घडत चाललेलं आहे. आणि म्हणून लोकांना एक चांगलं एखादी वेगळं पण, एक नाविन्यपूर्ण पण महाराष्ट्र आपण कसा घडू शकतो, शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र कसं करता येईल, या दृष्टीने लोक पर्याय बघायला लागले. आणि ह्याचं सगळं चर्चा आज दुपारी 2-2:30च्या दरम्यान आमची सुरू होईल. 1-2 तासात पूर्ण बऱ्यापैकी पिक्चर आमची लाईन क्लिअर होईल. पण आज स्वराज्य भवनमध्ये माजी आमदार, माजी खासदार साहेब इथं आले, त्यांचं स्वागत करण्यासाठी आम्ही सगळे इथं एकत्र जमलो आणि त्यांचं मी स्वागत करतो. आपण आलात याबद्दल सुद्धा मी आपला आभार व्यक्त करतो. आणि मला वाटतं की आपण दुपारी या
वामनराव चटप साहेब आले.
तर मला आनंद आहे की सगळे आयुष्यभर पूर्ण लढा शेतकऱ्यांसाठी देणारे सगळे प्रमुख शेतकरी नेते,
खुर्ची सांगतो, प्रेस चालू आहे, खुर्ची फक्त घ्या.
प्रमुख शेतकरी नेते सगळे इथं आलेले आहेत. आणि ह्यातनंच एक हा मेसेज फार स्ट्रॉंग आहे. शेवटी शेती हा म्हणजे देशाचं म्हणजे कृषीप्रधान देश आहे आणि अशा कृषीप्रधान देशमध्ये शेतकऱ्यांनाच त्रास होत असेल तर मग पुढं जायचं कसं? आणि यावेळी बऱ्याच वर्षानंतर सगळे वेगळ्या वेगळ्या शेतकरी संघटनेतले लोक, म्हणजे मेन बॉडीतले लोक सुद्धा आज त्यात बाहेर पडलेले सुद्धा लोक आज सगळे एकत्र आले की लोकांना एक काहीतरी न्याय मिळवून देण्यासाठी ही चांगली बाब आहे. आणि स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून मी या सगळ्यांचं स्वागत करतो. आणि दुपारी जी काय आमची चर्चा होईल ती आम्ही सविस्तरपणे VIP circuit हाऊसमधून आम्ही तुम्हाला संबोधित करू.
शेट्टी साहेब, तुम्ही
Mike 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 घ्यायचं.
mike थोडं.
इकडे.
नाही, साहेबांना चालू
सर, तुम्ही आज पुण्यात आला आहात, काय नेमकं या बैठकीचं आयोजन आहे? तुम्ही कसं या तिसऱ्या आघाडीकडे बघताय?
शेतकरी चळवळीची पार्श्वभूमी असणारे स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल, शरद जोशी प्रणित शेतकरी संघटना असेल किंवा बहुतेक बरेच सगळे शेतकरी चळवळीतले काही कार्यकर्ते BRSमध्ये गेलेले होते, त्याच्यात महाराष्ट्र विकास समितीमध्ये रूपांतर झालं आहे. शंकरअण्णा धोंडगे त्याचं नेतृत्व करतायत. आम्ही एक विचार केला की पहिल्यांदा शेतकरी चळवळीतल्या सगळ्या घटकांनी एकत्रित येऊन एक कधी नव्हे ते एवढं शेतकरी आज संकटात सापडला आहे. देशामध्ये सर्वाधिक आत्महत्या या महाराष्ट्रामध्ये होत आहेत, म्हणून आम्ही एकत्रित येण्याचं ठरवलं. दोन मेळावे आमचे झाले आणि एक व्यापक आघाडी करण्याच्या दृष्टिकोनातून चळवळीची पार्श्वभूमी असणारे सगळेच छोटे मोठे पक्ष एकत्रित करावा असा विचार केला. आम्ही परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून आम्ही एकत्रित आलेलो होतो. त्याच्यानंतर मराठवाड्यामध्ये एक अतिवृष्टीचा जो का दौरा झाला, त्याच्यानंतर तो दौरा संयुक्त दौरा संभाजीराजे, बच्चू कडू, मी असा आम्ही केला. आणि त्याच्यानंतर आमचं एक असं ठरलं की आता अजून जरा पुढे गेलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आजची बैठक आम्ही आयोजित केलेली आहे. आणि ही बैठक ही प्रामुख्यानं चळवळीची पार्श्वभूमी असणारे आणि जनसामान्यांचे प्रश्न घेऊन सातत्यानं आवाज उठवणारे जे छोटे मोठे घटक आहेत, सामाजिक संघटना आहेत, या सगळ्यांना एकत्रित करायचं आणि एक सामुदायिक नेतृत्वाच्या माध्यमातून एक सक्षम पर्याय आणि एक आश्वास, प्रत्येक मतदारसंघातला एक आश्वासक चेहरा निवडून त्याच्या पाठीमागे सगळी ताकद उभी करायचं, या दृष्टिकोनातून या सगळ्यांना एकत्रित करण्याचा आमचा एक हा प्रयत्न आहे. अर्थात हा अजून आमचा प्रयत्नच आहे, याला शाश्वत स्वरूप आता जशा जशा बैठका होत जातील तशा प्रकारचं त्याला स्वरूप येईल असं मला वाटतं.
सर, तुम्ही सरकार अतिशय जवळून पाहिलेलं आहे. नेमकं काय असं घडतंय की जेणेकरून तिसरा पर्याय या राज्यासमोर उभा राहतोय?
गेल्या 5 वर्षामध्ये महाविकास आणि महायुती हे दोन्ही सरकारं अडीच अडीच वर्ष आम्ही बघितलेली आहेत. पण याच 5 वर्षामध्ये अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत, अनेक सामाजिक प्रश्न निर्माण झाले आहेत. महिला असुरक्षित आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, सर्वाधिक बेरोजगारी महाराष्ट्रामध्ये आहे, सर्वाधिक शेतकऱ्यांच्या आत्महत्या महाराष्ट्रामध्ये होत आहेत, तर त्याचबरोबर असंघटित मजुरांचे प्रश्न आहेत, असंघटित कामगारांचे प्रश्न आहेत.
महागाई वाढते आहे, हे सारे प्रश्न जर बघितले तर या 5 वर्षामध्ये महाराष्ट्राला चांगलं प्रशासन किंवा चांगलं शासन, करदात्यांनी दिलेल्या कराचा योग्य पद्धतीनं विनियोग करणारं शासन मिळालं असं आम्हाला वाटत नाही. आणि म्हणूनच काहीतरी समाजाप्रती आपलं देणं लागतो आपण, ह्या विचारानं काम करणारे जे काही घटक आहेत त्या सगळ्यांना एकत्रित करण्याचा म्हणून आमचा हा प्रयत्न आहे.
या सगळ्या संघटना एकत्र आलेल्या आहात. राजकीय पक्ष कोणी येणार असतील तर त्यांना तुम्ही घेणार आहात का तुमच्या त्यामध्ये?
सध्या तरी आम्ही सगळे छोटे मोठे पक्ष आहोत, परंतु जे महाराष्ट्रामध्ये 4-6 मोठे राजकीय पक्ष आहेत ते 2 आघाड्यामध्ये विभागलेले आहेत आणि ते काही बाहेर पडण्याची शक्यता नाही आहे. आणि